भावांनो बहिणीनो, माझ्या बोलण्याचा जर तुम्हाला राग येत असेल तर तुमच्या पायातली चप्पल काढा, माझं तोंड फोडा, पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या का ज्या शेतकऱ्याची बायको तिच्या गळ्यातले दागिने गहाण टाकायला देते, त्या शेतकऱ्याची बायको तिच्या गळ्यातले दागिने कोणामुळं गहाण पडले? तर ह्या अंदाजराव लोकांमुळं गहाण पडले, या सरकारमुळं गहाण पडले. आणि एवढं करून ती दागिने का देती? तर तिच्या नवऱ्यानी आत्महत्या करू नये म्हणून ती तिच्या गळ्यातले दागिने देते. तिच्या लेकराबाळांचे शिक्षण व्हावा म्हणून ती दागिने देते. तिच्या पोरीचं लग्न व्हावा म्हणून ती दागिने गहाण टाकायला देते. आणि हेच हरामखोर लोक शेतकऱ्याच्या विरोधात कटकारस्थान करतात. अंदाजराव लोक शेतकऱ्यांना मातीत घालायचं काम करतात. सरकारचे लोक असं नुसतं फाशी घ्यायला लावतात शेतकऱ्याला, पण शेतकऱ्याच्या बाजूना शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही, या जगात कोण नाही. आणि हे वाक्य जर खोटं असलं, तुम्हाला जर हे वाक्य खोटं वाटत असलं तर तुमच्या पायातली चप्पल काढा आणि बेशक माझं थोबाड फोडा. राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणीनो, मी गेले 8 दिवसापासून व्हिडिओ टाकले नव्हते, कोणतेच नव्हते टाकले. का तर मी येरमाळ्याची देवी, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर, श्रीशैल्यम, तिरुपती बालाजी, रामेश्वरम, मदुराईचं मीनाक्षी मंदिर, कोल्हापूर, ज्योतिबा करून काल संध्याकाळी घरी पोहोचलो. तुमच्या आशीर्वादानं मी सुखरूप घरी पोहोचलो. म्हणून मी एक 8-10 दिवसापासून व्हिडिओ टाकलेले नव्हते. तर ह्या 8 दिवसात बऱ्याच घडामोडी झाल्या. असं आहे, कुणीच उंटाच्या मुका घेऊ नये, माहिती आहे ना तुम्हाला, ही म्हणतं माहिती आहे ना. आता कसं आहे माहिती आहे का, माझा आवाज थोडा बसलेला आहे, बाहेरचं पाणी बिणी नाही याने त्यांना थोडा त्रास झाला मला. तर आता नवीन अंदाजरावनी नवीन हवामान अंदाज सांगितलेला आहे. काय का आता पाऊस येणार आहे परत, आता परत पाऊस आहे म्हणजे आता गहू बिहू पडणार आहे, तुफान पाऊस सांगितलेला आहे. कुठं? विदर्भात. आईला मला एक कळत नाही, ह्या माणसाला आपण फक्त विदर्भाचाच अंदाज सांगणारा माणूस असं घोषित करायचं का हो? तशीच परिस्थिती नाही तर मग काय, अख्ख्या पावसाळ्यात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ, मधल्या काळात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ, आता विदर्भ, नागपूर, अमरावती, अकोट फिकोट या भागातच पाऊस पडणार आहे.
आणि मी हे का सांगतो माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला असं वाटत असेल हा माणूस त्या माणसाच्याच कमून मागं लागतो. आणि मला त्या लोकांना पण सांगायचं आहे जे कायम त्याच माणसाची बाजू घेतात. म्हणजे मी पण घेतो नाही असं नाही, पण ज्या वेळेस खरं असन त्यावेळेस खरं बोलायला घाबरायचं नाही. आणि खोटं जर कोणी बोलत असलं तर त्याच्या तोंडावर सांगायचं का तू खोटं बोलू राहिला, बरोबर आहे का नाही? अख्ख्या पावसाळ्यातले अंदाज खोटे ठरले. आता ह्या माणसाला दोन उपाधी देऊ आपण. मी आधीच एक दिलेली होती अंदाजराव, आता नवीन दोन, विदर्भ हवामान अभ्यासक आणि अवकाळी हवामान अभ्यासक. म्हणजे पावसाळ्यातले अंदाज तर घंटा खरे ठरले नाही, म्हणजे फक्त अवकाळी एवढा एकच हवामानाचा अंदाज या माणसाला सांगता येतो. बाकी सगळे या माणसाचे हवामानाचे अंदाज खोटे ठरते. कारण मागचा आता एक महिन्यापूर्वीचा ज्या माणसाने अवकाळीचा अंदाज सांगितला तो परफेक्ट बरोबर आला. म्हणजे आता फक्त कशासाठी हा माणूस अवकाळी हवामान अभ्यासक, बरोबर आहे का नाही? कारण लाईफ टाईम जो माणूस हवामानाचा अंदाज सांगतो त्याचे सगळे अंदाज खरे यायला पाहिजे. नाही काही तर 95%, नाही काही तर 80%, 75% यायला पाहिजे की नाही? अख्ख्या पावसाळ्यातला अंदाज 0% अंदाज ह्या माणसाचा बरोबर आला. तुमच्या समोर येते, मी सांगतो म्हणून नाही का बुवा नाना बोलतोय आणि खरंय, हे या गोष्टी नाही. आपल्याकडे जे आहे ना ते आहे. अख्ख्या पावसाळ्यातले अंदाज सांगून शेतकऱ्याचं वाटोळं केलं आणि अवकाळी अंदाज सांगतो हा माणूस आणि तो खरा ठरवतो का? तर परत पुढच्या पावसाळ्यात छापायला भेटलं पाहिजे ना, आहे का नाही? पुढच्या पावसाळ्यात छपाई तर चालू झाली पाहिजे की नाही? छपाई कुठून भेटली ती मी सगळं सांगितलेलं आहे तुम्हाला. पहिल्या अंदाजात बियाणावाली ही तर पुढच्या वर्षी सुद्धा सेम हीच कंडिशन होणार आहे. आणि जर पाऊस आलाच तर चाटे लोक आहे का, चाटे जे चाटे शेतकरी आहेत का, जे बाजू घेतात, माणसानं बाजू घ्यावा पण खरेची घ्यावा, बरोबर आहे की नाही? म्हणजे एखादा जर आहे त्याच्यामुळे जर आपला फायदा झाला समजा, तर त्याला म्हणायचं हा माणूस आमचा आहे. आणि जर तो माणूस खोटं बोलला तर त्याच्या तोंडावर सांगायची दानत ठेवायची, माणसाच्या जिगर ठेवायचं का हा माणूस खोटं बोलतो. खरं बोलला म्हणजे आपला आणि खोटं बोलला म्हणजे तरी बी आपलाच. का तर आपला माणूस आहे. इथून मागचे अंदाज खरे ठरले. अरे अंदाज खरे ठरले असतील पण खिसे भरले त्याचं काय? खिसे तर भरले की नाही कोणी कोयना अंदाज रावणी.
काय दिवस आहे ती. आता मरणाची थंडी पडली. आमच्या नगर जिल्ह्यात इतकी थंडी आहे का ज्याचं नाव ते, आणि हे बोंबलत आहे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, विदर्भ काय सोडायला तयारच नाही. शेतकऱ्याचं वाटोळं करून थकला आणि आता देवपूजेला लागला, आहे का नाही? तुम्हाला एक माहिती आहे का, आपण शेतात जर काही पीक केलं तर त्याला पाखरापासून, रानच्या जनावरापासून वाचवण्यासाठी आपण काय करतो माहिती आहे का? काय करतो आपण? वावरात बुजगावणं उभं करतो. नाही म्हणत का, बुजगावण्याची भीती दाखवतो आपण. सेम कंडिशन आहे हे, म्हणजे बुजगावणे लागू भागू टोला. खरं ठरलं तर मै महान, खोटं ठरलं तर निसर्ग आहे. खरं आहे का खोटं आहे मला सांगा बरं तुम्ही. मी पहिल्यापासून सांगतो, जो शेतकऱ्याचं नुकसान करायचा प्रयत्न करीन हा गावठी नाना त्याच्या विरोधात बोलणार. सरकारच्या सुद्धा विरोधात बोलण्याची ताकद मी ठेवतो. सरकारने जेवढ्या आतून मला एक प्रश्न विचारायचा आहे, त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, पण तरी तुम्हाला प्रश्न विचारून ठेवतो मी. किती जणांना आपला हा व्हिडिओ पाहणाऱ्या किती जणांना 1 रुपयाचा पीक विमा भेटला? किती जणांना भेटला? गाजरच होतं का नाही? मी त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे का 1 रुपयाचा पीक विमा म्हणजे गाजर, आणि आपल्याला गाजरच भेटलं, खुसून दिलं. 1 रुपयाच्या पीक विम्यावर ह्या सरकारच्या लोकांनी एवढे पैसे छापले का त्यांची 2024ची निवडणूक होईन त्याच्यात. पण बोलायचं नाही, कुणाच्या विरोधात बोलायचं नाही. का तर ते आमचे माणसं आहे. अरे माणसं जरी आपले असले पण जो शेतकऱ्याचाच वाटोळं करतो तो आपला नाही ना. आणि हे कळत कोणाला नाही? शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना कळत नाही ह्या गोष्टी, हे ध्यानात घ्या तुम्ही. शेतकरी भोळा आहे, भाबडा आहे. शेतकऱ्याच्या बायका माता मावल्या आहेत, ज्या ह्या जमिनीत पीक करण्यासाठी, धान्य पेरण्यासाठी स्वतःच्या गळ्यातले दागिने काढून देतात, त्या माता मावल्या आहेत. मग ज्या माणसामुळं आता मी स्पष्टच बोलतो बरं का, तुम्हाला माझा राग आला ना तर तुमच्या पायातली चप्पल काढा, माझं तोंड जोडा. भावांनो बहिणीनो, माझ्या बोलण्याचा जर तुम्हाला राग येत असेल तर तुमच्या पायातली चप्पल काढा, माझं तोंड फोडा. पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या का, ज्या शेतकऱ्याची बायको तिच्या गळ्यातले दागिने गहाण टाकायला देते, त्या शेतकऱ्याची बायको तिच्या गळ्यातले दागिने कोणामुळं गहाण पडले? तर ह्या अंदाजराव लोकांमुळं गहाण पडले, या सरकारमुळं गहाण पडले. आणि एवढं करून ती दागिने का देती? तर तिच्या नवऱ्यानी आत्महत्या करू नये म्हणून ती तिच्या गळ्यातले दागिने देते. तिच्या लेकराबाळांचे शिक्षण व्हावा म्हणून ती दागिने देते. तिच्या पुरीचं लग्न व्हावा म्हणून ती दागिने गहाण टाकायला देते. आणि हेच हरामखोर लोक शेतकऱ्याच्या विरोधात कटकारस्थान करतात. अंदाजराव लोक शेतकऱ्यांना मातीत घालायचं काम करतात. सरकारचे लोक असं नुसतं फाशी घ्यायला लावतात शेतकऱ्याला, पण शेतकऱ्याच्या बाजूना शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही, या जगात कोण नाही. आणि हे वाक्य जर खोटं असलं, तुम्हाला जर हे वाक्य खोटं वाटत असलं तर तुमच्या पायातली चप्पल काढा आणि बेशक माझं थोबाड फोडा. बरोबर आहे की नाही? कांद्याचे भाव वाढले, लगेच ह्या सरकारने कांद्या निर्यात शुल्क केला, लगेच निर्यात शुल्क करून मोकळे झाले. आणि बर, असा माणूस दाखवा मला का तो म्हणला होता का कांद्याचे भाव वाढलेले ना ते कमी करा, का आम्हाला परवडत नाही. अहो हेच हरामखोर लोक यांना 125 रुपये लिटरचं पेट्रोल परवडतं, 107 रुपये 10 रुपये लिटरचं पेट्रोल परवडतं, यांना 95-97 रुपये लिटरचं डिझेल परवडतं. अहो हेच मी आता बालाजीला गेलो होतो, रामेश्वरमला गेलो, इतकी धिक्षटाची अवलाद आहेत आणि आपल्या संस्कृतीचं वाटोळं करायचं काम गोव्यात चालू आहे. गोव्यात मी तिथं 1.5 तासापेक्षा जास्त थांबलो नाही. का माहिती आहे का तुम्हाला? आपल्या ज्या माता मावल्या आहे का, ज्या रात्रभर दिवसभर वावरात काम करतात, आणि ह्या धिक्षटांच्या अवलादीच्या ज्या माता मावल्या आहेत का, माता मावल्याच म्हणतो मी त्यांना, त्या अहो डीजेच्या तालापुढं भर रस्त्यावर भर समुद्राच्या कडाला बियरच्या नादात धांगडधिंगा घालतात. बियर पिणं ही आपली संस्कृती आहे का बायांनी? तसं दारू पिणंच वाईट, तो पुरुष असू नाही तर स्त्री असू. मग जे पुरुष स्त्री दारू पिऊन धिंगाणा घालतेत, नंगा नाच करतेत, मी 1.5 तासापेक्षा जास्त थांबलोच नाही तिथं. मी म्हणलं ही आपली संस्कृतीच नाही, हे आपलं कल्चरच नाही.
माता मावल्यानो, माझं बोलणं जर तुम्हाला कडू वाटत असलं ना तर मला माफ करा, कारण परत श्री माते समान छत्रपतींनी सांगितलं होतं. काय त्या गोव्यात काय धिंगाणा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, त्या ठिकाणी एक तर शेतकऱ्याच्या बायका मला दिसल्याच नाही, जरी एखादी असली ना तर तिच्यासारखी सिन्सिअर बाई तिथं दुसरी सापडलीच नाही. तिथं काय धिंगाणा होता राव. हा, कोण कोणाला उचलून घेतय, काय धिंगाणा. अरे बाप, आयुष्यात परत गोव्याला जाणार नाही, अजिबात जाणार, शपथच घेतली मी आता. नको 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 नको, वाटुळं चाललं आपल्या संस्कृतीचं अख्खं वाटुळं चाललं. जाऊन ते, याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. विषय आपला शेतकरी, हवामान अभ्यासक आणि हे सरकारचे लोक यांनी शेतकऱ्याला मातीत घातलं, पार चेंदामेंदा करून टाकला त्याचं. यांच्या विरोधात कोणी बोलायचं नाही. आता ऊसाला तुडी चालू झालेले आहेत. हे कारखानदार लोक सुद्धा काय करते माहिती आहे का तुम्हाला? या कारखान्यात ज्यावेळेस आपला ऊस तुटायचा राहतो त्यावेळेस स्लिप मास्तरला पैसे द्या, ते ऊस तोडणाऱ्या कामगाराला पैसे द्या. शेतकऱ्यांनी वर्षभर पाणी भरून त्याच्याही घालायची, त्याला त्या ऊसाला खत, मटेरियल, मूत काय असेल ते सगळं टाकायचं आणि तोडणीच्या टायमाला परत ह्याच लोकांच्या घशात पैसे घालायचे. सांगा, तो शेतकरी उजरण का? तो शेतकरी वर येईन का? मातीत गेला मातीत, पण लाज नाही, लाज लाज नाही राहिली. मी बोलतो माझं तोंड दिसत तुम्हाला, पण मी खरं बोलतो त्याच्याबद्दल कोणीच काही बोलत नाही. अंदाजराव बरोबर काय माझी वैयक्तिक दुश्मनी आहे का? मला राग येतो म्हणून मी बोलत. आता एवढी थंडी पडलेली आणि ती येडं पाऊस सांगत आहे. आता गव्हाच्या वांब्या निघाल्यात, गव्हानी वांब्या टाकलेल्या आहेत. आता जर अवकाळी पाऊस झाला आणि शेतकऱ्याचा गहू जर पडला, झोपला, त्या वांब्या होप्पळ होणार आणि शेतकऱ्याचं वाटोळं होणार. आणि तो काय म्हणणार माहितीये का? मी तुम्हाला सावध केलं होतं. काय? मी तुम्हाला सावध केलं होतं. आता काय सावध केलं म्हणजे आम्ही काय आता गव्हाच्या वांब्या उभ्या हातात धरून बसावा का भर पावसात? मग तुम्ही सांगा. काय तेवढे वावरावर पत्रे टाकून घ्यावं वरून. आता सावध करतो म्हणजे नेमकं काय करतो मला सांगा तुम्ही.
तो आपल्याला सावध करतो, व्यापाऱ्याचे खिसे भरतो, कंपन्यावाल्यांचे खिसे भरतो आणि आपल्याला शेतकऱ्यांना फक्त काय करतो? सावध. मी सावध करतो, मी धीर देत होतो. तो काय म्हणला होता का सगळे लोक, त्याचा डायलॉग आहे बरं का, त्याचा शब्द आहे स्वतःचा, का अख्ख्या महाराष्ट्र हवामान खात्यासहित सगळ्यात भंगार असेल तर हवामान खातं, पण त्यांचे अंदाज यावर्षी खरे ठरले. त्यांनी काय सांगितलं होतं? पाऊस कमी आहे, अल्निनोचा प्रभाव आहे. आणि हे काय म्हणलं ढेपळेल का मी धीर देत होतो. अरे तू धीर नव्हता देत रे, तू बधीर करीत होता. आणि चाटणारे आहेच. अरे तुम्ही चाटा, पण इतकी बी नका चाटू, जिभेला आराम देऊन चाटा. तुमच्या जिभेला थोडा आराम भेटला पाहिजे ना कोणाची तरी चाटताना. माझं बोलणं कडू आहे, ते कापूस सोडून इंजेक्शन आपल्याला जमत नाही. आपलं इंजेक्शन डायरेक्ट, ते दंडात राहू, टिंगरात राहू, नाही तर कुठं राहू, कापूस सोडीत नाही. फायद्यापुरतं कोणाबरोबर गोड बोलत नाही, तो आपला स्वभाव नाही. माझा पिंड शेतकऱ्याचा आहे आणि शेतकऱ्याचाच राहणार. हरामखोर लोक आहेत सगळे. आता पाऊस येणार आणि वाटुळं करणार, करणार का नाही? आणि मी सावध करतो. वा रे सावध, तू सावधान विश्राम कर. आम्हाला सावधान केलं ना, आता तू विश्राम कर. थेट पुढच्या वर्षी उग, कुत्र्याच्या छत्रीसारखं. भावानो बहिणीनं, बरोबर आहे का चूक आहे? मी बोलतो ते बरोबर आहे का चूक आहे? तुम्हाला जर चूक वाटत असलं तर कमेंट करून सांगा, बरोबर वाटत असलं कमेंट करून सांगा. काय तिकडली शेती राव, तिकडल्या लोकांचं उत्पन्न काय आहे? तांदूळ, मिरच्या. कर्नाटकच्या बॉर्डर, तामिळनाडू कर्नाटकच्या बॉर्डरला मिरच्याचे खळे लागले. आपण नाही म्हणत का मिरच्याच्या खळेवर पैसे देईन, इतके मिरच्याचे होते. गेलो तिथं, त्यांना म्हणलं आम्हाला बियासाठी 2-4 मिरच्या द्या म्हणलं. अहो एवढ्या मिरच्या दिल्या त्यांनी. हे कोण करतं? शेतकरी. शेतकरी. तुम्ही दुकानात जा आणि त्याला म्हणा का आम्हाला एवढं एवढं मिरचीचं बी दे बरं वानुळा म्हणून, देईन कधी? नाही देणार. कोण देईन? फक्त शेतकरी.
शेतकऱ्या इतकं मोठं मन आणि मजबूत मनगट कोणाचंच नाही. शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला, शेतकरी काल पण राजा, शेतकरी आज पण राजा, शेतकरी उद्या पण राजा. बरोबर आहे की नाही? माझा घसा थोडा दुखू राहिला, आजचा व्हिडिओ आवरता घेतो मी. मी आता दररोज तुमच्या समोर आहे. तर ह्या व्हिडिओत जर माझ्याकडून काही चुकीचं वाटलं असलं ते पण कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.